राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असणाऱ्या गणेश कोमकर याच्या मुलाची पाच सप्टेंबर रोजी नानापेठेतील लक्ष्मी सोसायटी परिसरातील पार्किंगमध्ये दोन आरोपींनी नऊ गोळ्यांचे राऊंड फायर करून त्यांची हत्या केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर आज जे आहे या आयुषवरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. याच माझ्या मागे दिसत असलेल्या वैकुंठ स्मशानभूमीमध्ये आयुषवरती जे आहे ते अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. जर पाहिलं तर पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी आठच्या दरम्यान जर पाहिलं तर हा आयुष क्लासवरून घरी आलेला होता. त्यावेळेस त्याने पार्किंगमध्ये ज्यावेळेस गाडी पार्क केली त्यावेळेस दोन अज्ञात आरोपी जे आरोपी होते त्या आरोपींनी त्याच्यावरती जे आहेत नऊ राऊंड जे होते ते फायर केलेले होते. यामध्ये आयुषचा जो आहे तो जागीच मृत्यू झाल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणातील जो आरोपी होते ज्यांनी गोळ्याचे राऊंड फायर केले त्यामध्ये यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांनी जे आहे त्याच्यावरती हल्ला केलेला होता. आज आयुषवरती जे आहे अंत्यसंस्कार झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. खरं तर ज्यावेळेस ही हत्या झाली त्या त्याच्या जर पाहिलं तर उद्याच्या दिवशी गणेश विसर्जन होतं आणि त्यामुळे कुठेतरी या बाबतीमध्ये आयुषचा जो मृतदेह होता तो ससूनच्या शवागारामध्ये ठेवण्यात आलेला होता. आणि आज जर पाहिलं तर सायंकाळी साधारणतः साडेसहाच्या दरम्यान जो होता या प्रकरणातील आयुष्य जे वडील आहेत अर्थात गणेश कोमकर याला जे आहेत नागपूर कारागृहामधून पॅरलवरती त्याची सुटका करण्यात आली. आणि आज या ठिकाणी जर पाहिलं तर साडेसहा वाजता या ठिकाणी आहे तो गणेश कोमकर आलेला होता आणि त्याच्या उपस्थितीमध्ये जे आहे आयुष याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. त्यावेळेस ज्यावेळेस तो आलेला होता त्यांनी काळ्या रंगाचं जे आहे ते शर्ट परिधान केलेलं होतं आणि त्याचबरोबर त्याच्या हातामध्ये एक पत्र होतं. त्या पत्रामध्ये असं असं होतं की त्या पत्रावरती एक दिल काढण्यात आलेला होता आणि त्यावरती पप्पा I miss you असा पद्धतीचा जो आहे तो आशय सुद्धा लिहिण्यात आलेला होता. आणि खरं तर त्यावेळी ज्यावेळेस तो बोलत होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सर्व यावेळी अंत्यसंस्कारासाठी जी लोक आलेली होती त्यांचे त्यांनी आभार सुद्धा व्यक्त केले. आणि खरं तर एक गोष्ट पाहतोय की आपण ज्यावेळी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वनराज आंदेकर यांचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आलेला होता, त्यावेळेस कुठेतरी असं वाटत होतं की पुण्यामध्ये पुन्हा गँगवॉर भडकेल. आणि त्याच वेळी जर आपण पाहिलं तर महत्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळी सोमनाथ गायकवाड हा जो या प्रकरणातील एक आरोपी आहे त्याच्या परिसरामध्ये वनराज अर्थात आंदेकर टोळीतील काही लोकांनी जे आहे ती पाळ सुद्धा ठेवल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर काही तर या हत्येच्या आयुष्य हत्येच्या अगदी दोन दिवस आधीच या बाबतीमध्ये पुणे पोलिसांनी तो जो प्लॅन रचलेला होता तो प्लॅनचा पर्दाफाश केलेला होता. या प्रकरणामध्ये आरोपीला सुद्धा पोलिसांनी जे आहे ते अटक केलेली होती. परंतु दुसरी एक महत्वाची बाब पाहिलं तर यावेळेस ज्या पद्धतीने आज पुण्याचे पोलीस आयुक्त काल बोलताना असं म्हणाले होते की आधीचे ज्या पद्धतीचा प्लॅन रचण्यात आलेला होता त्याचे आम्हाला इनपुट्स मिळालेले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही तो प्लॅन आहे तो उद्ध्वस्त केलेला होता. परंतु यावेळेस जी हत्या झालेली होती त्याचे आम्हाला कशाही पद्धतीने इंटेलिजन्स कडून त्याचे कशाही पद्धतीचे आम्हाला पुरावेच मिळालेले नव्हते. परंतु आज ज्यावेळेस अंत्यसंस्कार झाले त्यावेळेस मोठ्या संख्येने जर पाहिलं तर जवळपास साधारणतः सव्वाशे ते दीडशे लोकांचा मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी होता. आणि या पोलीस बंदोबस्तामध्ये जर पाहिलं तर वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, निखिल पिंगे असतील, कृषिकेश रावले असतील, हे वरिष्ठ पोलीस पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले होते. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांची चौकशी अर्थात चौरांची तपासणी करून आतमध्ये जे आहे अंत्यसंस्कारासाठी सोडलं जात होतं. माध्यम प्रतिनिधींची सुद्धा एकंदरीत जर पाहिलं तर त्यांची सुद्धा तपासणी करून त्यांना जे आहे आतमध्ये सोडण्यात येत होतं. परंतु आज ज्यावेळेस हा गणेश कोमकर याच्यावरती या ठिकाणी ज्यावेळेस तो आला त्यानंतर तो कुठेतरी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तो त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा या ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळाले होते. आणि त्याचबरोबर तो कुठेतरी म्हणत होता की माझं चुकलं आणि त्याचबरोबर तो असंही बोलला की माझं चुकलं आणि तुम्ही अंत्यसंस्कारासाठी जी लोक आलात त्यांचे आभार व्यक्त सुद्धा त्यांनी केलेले होते. आणि यावेळेस तो अत्यंत भावूक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. जवळपास शंभर ते दीडशे लोक जे नातेवाईक होते त्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या आयुषवरती जे आहे ते अंत्यसंस्कार करण्यात आले. खरं तर आपण पाहतोय की पुण्यामध्ये अनेक याआधी जर पाहिलं तर पुण्यामध्ये माळवतकर गँग आणि आंदेकर गँग यांच्यामध्ये टोळीयुद्ध झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता हेच टोळीयुद्ध कुठेतरी आता कौटुंबिक वादावरती परिवर्तित झाल्याचं पाहायला मिळालं. कारण याच गणेश कोमकरने मागच्या वर्षी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असणारे वनराज आंदेकर यांच्यावरती गोळ्या झाडून त्यानंतर कोयत्याने वार करून त्यांचा खून केलेला होता. त्यांचा जागीच जो आहे मृत्यू झालेला होता आणि याचा कुठेतरी बदला आता आंदेकर गँगनी घेतला असं बोललं जातं. आणि त्यामुळे आता पुणे पोलिसांच्या समोर एक मोठं आव्हान आहे की पुण्यामध्ये परत एकदा अशा पद्धतीचं गँगवॉर होऊ नये या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी आता या बाबतीमध्ये अधिक सजग राहणे अत्यंत गरजेचं आहे. कारण आज आपण पाहिलं तर कुठेतरी ज्यावेळेस या आयुषची हत्या झालेली होती त्यावेळेस जर पाहिलं तर पाच सप्टेंबर होता, अर्थात सहा सप्टेंबरला गणेश विसर्जन होतं आणि त्यामुळे कुठेतरी या बाबतीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेले नाही. ह्या ज्या आयुषचा मृतदेह होता तो आपण पाहिलं तर ससूनच्या शवागारामध्ये ठेवण्यात आलेला होता आणि आज आणि आणि त्याचे जे वडील होते, अर्थात या प्रकरणातील वनराज आंदेकर प्रकरणातील जो आरोपी होता गणेश कोमकर, तो सध्या नागपूर कारागृहामध्ये तो आहे, सध्या अटकेत होता. त्याच्यावरती तिथे तो शिक्षा भोगत होता आणि त्याच अनुषंगाने पाहिलं तर त्याची पॅरोल सुटका केल्यानंतर त्याला पुण्यामध्ये आणण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्या दृष्टिकोनातून त्यांनी पुण्यात असलेलं गणेश विसर्जन मिरवणूक त्या अनुषंगाने पोलिसांनी जे आहे ते योग्य बंदोबस्त घेऊन आज त्याच्यावरती जे आहे ते अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. आणि या अंत्यसंस्काराला जर पाहिलं तर त्याचे जवळचे नातेवाईक असणारे जवळपास शंभर ते दीडशे नातेवाईक सुद्धा उपस्थित होते. आणि त्याचबरोबर आयुषचे जे वडील जो की वनराज आंदेकर प्रकरणातील जो आरोपी आहे गणेश कोमकर, तो सुद्धा या ठिकाणी आलेला होता. त्यांनी हातामध्ये त्याच्या एक लेटर होतं, त्या लेटरवरती जर जसं आपण सांगितलं की एक दिल काढण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी लिहिलं होतं की पप्पा I miss you. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने सांगण्यात सुद्धा येते की त्यांनी असं सांगितलं होतं की पप्पा ह्या लेटर बरोबर मी तुम्हाला काही कपडे पाठवत आहे, असं सुद्धा या लेटरवरती आशय लिहिल्याचं सुद्धा एकंदरीत सांगण्यात येतं. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तो ज्यावेळेस गणेश कोमकर या ठिकाणी आलेला होता त्यावेळेस त्यांनी जे आलेल्या नातेवाईकांचे आभार मानले आणि त्याचबरोबर कुठेतरी मी चुकलो असं सुद्धा बोलला. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त होता, त्याला आणल्याच्या नंतर अंत्यसंस्कार झाल्यानंतर लगेच त्याला पोलीस व्हॅनमध्ये त्याला परत नेण्यात आलं. त्याला कशाही पद्धतीने त्यांनी माध्यमांशी सुद्धा संवाद साधलेला नाही. खरं तर आपण पाहतोय की या प्रकरणामुळे कुठेतरी आता पुण्यात कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झालाय. कारण अनेक दिवसांपासून बघतो की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, पुणे ही सांस्कृतिक राजधानी म्हणतो, परंतु त्याच पुण्यामध्ये काही दिवसांपासून गुन्हेगारींनी कहर केलेला आहे. आता हे जे टोळी युद्ध होतं ते कुठेतरी आता कौटुंबिक युद्धामध्ये, कौटुंबिक वादामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. कारण या प्रकरणामध्ये जे आंदेकर टोळीचे प्रमुख म्हणून ओळखले जातात बंडू आंदेकर यांनी स्वतःच्याच नातवांचा म्हणजे मुलीच्या मुलाचा जो आहे तो या ठिकाणी आहे ना हत्या करायला लावल्याचं सुद्धा सांगण्यात येते. खरं तर आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी जवळपास तेरा जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. आंदेकर कुटुंबियांवरती सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याचबरोबर या प्रकरणातील इतर दोन आहेत, असे एकंदरीत तेरा जणांवरती जे आहे ते गुन्हे दाखल केलेले आहेत. पोलिसांनी ज्या दोन जणांना ताब्यात घेतलेलं आहे, आज त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आल्याच्या नंतर न्यायालयाने सुद्धा त्यांना बारा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.